कोण आहे तिकडे?
नमस्कार अण्णा.
नमस्कार. पुत्रा सौभाग्यवती भव. <laughs> भव शतायुषी भव.
वा वा, इथं आल्यावर मन कसं अगदी प्रसन्न झालं. वा वा, क्या बात है, वा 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 वा, नाही, वा वा.
काय झालंय?
अण्णा, या खोलीत पाऊल टाकताच मला एक अलौकिक साक्षात्कार झाला. मंदिरातच आल्यासारखं वाटलं अण्णा.
बसताय ना?
हो ना. <laughs>
आपले उपनाव?
माझं नाव मानेराव शंकरराव भाटेराव.
हा तर भाटे.
माननीय भाटे.
हा तर मा आपल्याला कसला साक्षात्कार झाला म्हणता?
काय अण्णा, तुम्हाला त्या आठवण झाली तरी अंगावर कसा रोमांच उभा राहतो. अण्णा, तुम्ही ज्या क्षणी मला आशीर्वाद दिलात त्या क्षणी मला भास झाला स्वर्गातून 33 कोटी देव माझ्यावर पुष्पवृष्टी करतायत तुमच्या रूपाने.
ही सगळी त्याची कृपा. पण मी आपल्याला ओळखले नाही.
तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही हो, खरंच नाही, नक्की नाही.
खरंच ओळखलं नाही? नक्की ओळखलं नाही? बरं झालं.
हा हा
असं का बरं झालं? तुम्हाला मात्र उभा महाराष्ट्र घर बसल्या ओळखतो. एक निष्ठावान सच्चा सामाजिक कार्यकर्ता म्हणून प्रत्येक महिला मंडळात आपलाच फोटो आहे.
कस कस म्हणजे काय, हल्ली कोणी आम्हाला नाटकात कामे देत नाहीत, तेव्हा आपल्या हातातून होईल तेवढे सामाजिक कार्य करतो. हो, पण काय हो, तुम्ही काय निमित्ताने येणे केले तिकडे?
या जगात मला जवळच असं कोणीच नाही.
अहो असं कसं म्हणताय, आम्ही आहोत ना.
तुम्ही असून काय उपयोग?
हा
मला आई वडील नाही, लहानपणीच ते वारले.
हा
माझ्या
अरे अरे अरे, फार वाईट झाले हो
घर आहे, दार आहे, शेती आहे, वाडी आहे, कारखाने आहेत, बेट आहे, सगळं काही आहे, पण एकच गोष्ट कमी आहे.
बेटा. आलं लक्षात, आलं लक्षात. गृहस्वामिनी.
काय बोललात, अगदी माझ्या मनातलं बोललात बघा. अहो, त्यासाठीच मी केवळ तुमच्याकडे आलो.
म्हणजे आपल्याला यंदा कर्तव्य आहे.
यंदा गेली 3 वर्षे मला कर्तव्य.
अरे अरे अरे,
तुम्हाला सांगतो अण्णा, इतक्या मुली मला सांगून आल्या, पण त्या एकाही मुलीवर चांगले संस्कार झालेलेच नाहीत.
आहे आहे, अशी मुलगी आहे. हा, अशी मुलगी 2 मिनिटात तुमच्या पुढ्यात आणून उभी करतो.
हो,
अगदी चांगल्या चांगल्या घरातली, अगदी दिसायला सुंदर सुरेख, या चाळीत आहे.
चांगल्या संस्काराची मुलगी याच चाळीत, कमाल आहे.
तुम्ही असं करा, या नोंदवहीत तुमची सगळी माहिती लिहून ठेवा.
हा हो, लगेच या, कारण मला फ्लाईट पकडून बेटावर जायचंय ना.
मी 2 मिनिटात आलोच. आलोच बेटा. काकाराव, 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 अरे अरे बसून काय राहिलास? आपल्या मालीला एक झक्का स्थळ चालवत आलंय. हा, अरे मुलगा लाखोपती आहे, दिसायला अगदी राजबिंडा, आणि संस्कार म्हणजे काय. ओ हो हो, अशी मुलं आज भारतात आहे हे कोणाला सांगून सुद्धा खरं वाटणार नाही. मुलाला काही कमी नाही रे. घर आहे, दार आहे, शेती आहे, वाडी आहे, अगदी आई बाप सोडले ना तर सगळं काही आहे, फक्त एक बायको पाहिजे.
कुणालाही लग्न म्हटलं ना की तुझ्या अंगात अगदी भूत संचारत.
अरे त्या मुलाला माझ्या घरात बसून मी तुला द्यायला आलोय. जा दादा, ताबडतोब मालीला वेणीफणी करायला सांग, म्हणजे तिला एकदा दाखवून टाकू, म्हणजे पुढची बोलणी करायला आपण मोकळे. आणि लगेच तिच्या वडिलांना तार करून बोलवून घे. काय समजले?
अरे पण मुलाची सगळी माहिती काढलीस का? तो कुठला आहे, कोण आहे, काय आहे?
अरे आधी मुलगी तर पसंत पडू दे, मग त्याची सगळी माहिती काढून तुझ्या पुढे ठेवतो. माहिती काढल्याशिवाय का आपण मुलगी त्याच्या घरात देणार आहोत?
ते ठीक आहे, पण ही पोरगी स्वतःला दाखवून घ्यायला तयार झाली पाहिजे ना.
न व्हायला काय झालंय? हा, तू काय मुलगी आडात लोटायला निघालायस?
हो, पण हे तिला पटलं पाहिजे ना.
हे बघ, तिला दाखवायला नेतो हे आपण तिला सांगायचंच नाही. अरे मुलगा बघला की खोश होऊन जाईल. हो, तू काहीतरी निमित्त काढून तिला माझ्याकडे पाठवून दे, आणि येताना भरपूर पावडर बिवडर लावून पाठव. आणि तिला म्हणावं ते तिची ती रंगीत वाघनखी आहेत ना, ती लपून ठेव, नाहीतर मुलगा आधीच घाबरून पळून जायचा. <laughs>
अरे हो, पण मुलगा मला केव्हा दाखवतोस?
केव्हा म्हणजे काय, आत्ता तू माझ्याबरोबर ये, हळूच खिडकीतनं बघ, मुलगा पसंत पडला तर मालीनंतर तूही ये.
बरोबर, चल बघू ते.
चाल, उठ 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 लवकर, चल. अहो मधुकरराव, तुम्हाला पाहिजे तशी चांगल्या घरातली चांगल्या संस्कृतीतली मुलगी दिली. अहो मुलगी ग्रॅज्युएट आहे, एकुलती एक, बाप इंजिनियर आहे आणि काका फौजदारी वकील. काय समजले? दुसरे काय, काका ब्रह्मचारी आहे तो, मूलबाळ नाही, म्हणजे दोन्ही भावाची सगळी इस्टेट तुम्हाला. टाळी द्या.
बघितल्याशिवाय काही खरं नाही. नाव काय म्हणालात मुलीचं?
मुलीचं नाव चांगलं आहे. हो, मालती काळे, दिसायला सुरेख आहे.
ठीक आहे ठीक आहे, मी बघितल्यावर मी ठरवीन काय ते.
अण्णा, अण्णा, तुम्हाला आजचा पेपर हवा होता ना? काकांनी दिलाय. हा या. अय्या,
लाजायला काय झालंय? हे कोणी परकेग्रस्त नाही, आपल्या नात्यातलेच आहेत. हो, आपले घाटे की चिट. तुमचे नाव काय हो?
माननीय मधुकरराव भाटे.
हा, तर माननीय मधुकर रावजी ही आमची मुलगी, आमची म्हणजे शेजारच्या काकारावांच्या भावाची मुलगी.
हा, बरंच लांबचं नातं दिसत.
हो, हो, हो. 4 दिवस हवा पालट करायला आली आहे. हो, काय समजले?
अच्छा, अरे वा.
या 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 काका या. हे मुलीचे काका, काकाराव काळे.
अच्छा, नमस्कार. आपल्याला बघून आमचे डोळे दिपले हो.
हो हो हो. आमची माली मोठी हुशार आहे, तिला सगळं येतं, संसार अगदी उत्तम करेल.
हो. हा?
आणि मुलगी सोजवळ म्हणजे किती हो. हा, अगदी मान वर करून कोणाकडे बघणार सुद्धा नाही. काय समजले?
वा वा. हो, आजकालच्या या जगात अशा मुली फार कमी मिळतात.
मग
नमस्कार. माशा मारते, माशा मारते. नमस्कार. आपल्याला भेटून मला फार आनंद झाला.
झाला ना? मग दोघं बसून एकमेकाशी गप्पा मारा.
हो ना, म्हणजे मला तिचे विचार समजावून घ्यायचे आहेत, माझे विचार तिला समजावून सांगायचे आहेत.
हो हो,
हो, आम्ही आमचे विचार तुम्हाला समजावून सांगू.
हो, पण तुमच्यासारख्या दोन वयोवृद्ध माणसांच्या पुढे आम्ही लहान मुलं काय बोलणार?
हा, घराला असतायत
आलं लक्षात, आलं लक्षात. मधुकररावजी, काकाराव.
चंद्र गेला माले ते टाळी. काय बनवले त्या म्हाताऱ्याला.
आता मात्र हद्द झालीये तुझ्या पुढं.
<laughs> का अगं तुझ्या बापाने हाकलवलं म्हणून काय झालं?
इथं कशाला आलास तू?
तुला बघितल्याशिवाय मला चैनच पडेना ग. काय इम्प्रेशन मारलंय त्या म्हाताऱ्यावर, मला लाखोपतीच समजला तो.
दिनू, अशा नाही सगळं आपल्या अंगाशी येईल. पुन्हा जर तू इथं आलास तर.
तंगड म्हणून आराम करायचं
आधी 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 घराबाहेर हो. आधी माझ्या घराच्या बाहेर हो. माझी हलकट हरामखोर ढोंगी.
काढते, तुझ्या बापाला तार करून बोलवतो आता.
अहो मी माननीय मधुकरराव भाटे.
माझा ऐका, माझा ऐका तुम्ही. माझा ऐका, माझा ऐका तुम्ही.
सोडून.
<laughs>
अरे दिनू, तू पुन्हा कशाला आलास इथं?
तुला सिनेमाला नाही आलो, चल जाऊया.
अरे काहीतरी काय, काल इथं एवढा तमाशा झाला आणि परत सिनेमाला चल म्हणतोस?
काय
काकांना कळलं तर काय होईल माहितीये?
कळलं तर कळलं, हू केअर्स. पण मला एक गोष्ट कळत नाही, आपण दोघं सिनेमाला गेलो तर त्या तुझ्या काकाचं काय बिघडतं?
काय बिघडत? अरे त्यांच्या पुतणीनं 3 तास एका परपुरुषाबरोबर अंधारात बसायचं म्हणजे संपलंच सगळं.
अगं 3 तास नाही काही, फक्त 2 तास 20 मिनिटं आपण अंधारात बसायचं.
कसं काय?
अगं 3:30चा शो 6ला सुटणार, म्हणजे झाले 2.5 तास आणि मध्ये 10 मिनिटं इंटरव्हल, तेव्हा उजेड असतोच की नाही?
हे सगळं तत्वज्ञान तू काकांना सांग, मग बघ ते काय करतील ते.
काका ते काही करायच्या आत मी त्यांना शाप देतो. अगं आपल्यासारख्या दोन तरुण प्रेमिकांच्या मार्गात काटे पसरणारा तुझा तो खतरूड म्हातारा काका पुढल्या जन्मी वटवागुळ होईल, खाली डोकं वर पाय.
दिनू, लक्षात ठेव, तू माझ्या काकांना वटवाघूळ म्हणालायस.
मग
या जन्मात मी तुझ्या बरोबर सिनेमालाच काय पण कुठेही येणार नाही.
अगं
आणि माझ्या काकांना वटवाघूळ म्हणणाऱ्या या घुबडाशी मी अजिबात लग्न करणार नाही.
उघड
अरे अरे चल लवकर.
वटवागुळ आले.
अरे मालू मालू मालू, अरे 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 हाच तो लफंगा. अरे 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 एक खाली गेले. बापरे, हैराण केलं या कार्ट्यात. अरे अरे मालू, अरे अरे कुठे गेला तो?
आता कशी आलीस?
तुझ्यासाठी नाही आले, घारू अण्णा आले म्हणून आले.
मग घारू अण्णा त्याच्या मारी. मालू तुझं माझ्या सांग.
नाही नाही नाही,
नाही ठीक आहे, मी चाललो.
खुशाल जा.
बघा एकदा गेलो तर परत येणार नाही, तुला भेटणार नाही.
चालेल,
चालेल चालेल तर चालेल, पण मला नाही चालेल.
जा ना. आता का नाही जात?
मी काय जाऊ, आधी तू जा, लेडीज फास्ट.
ठीक आहे, मी जाते.
चल लवकर चल, चल लवकर. टाटा लालू अण्णा, ओ टाटा.
हे काय, 6व्या मजल्याचं बटन का दाबलंस?
मला डॉक्टर शेजवलकरांच्याकडे जायचंय.
वरती डॉक्टर शेजवलकर राहत नाहीत, डॉक्टर जवळकर राहतात.
जवळ करता जवळ कर, काय डॉक्टर आहे ना बाजूला, आपल्याला काय. अगं
हे काय, खालच्या मजल्याचं बटन का दाबलंस? तुझं चाललंय का? कधी खालच्या मजल्याचं बटन दाबतोस, कधी वरच्या मजल्याचं बटन दाबतोस.
मी लिप लिप खेळतोय, तुला काय करायचं आहे? हा कसं विमानात बसल्यासारखं वाटतं नाही? विमान लँड होतोय, पट्टेबाज.
हैराण केले. अरे तुम्ही कार्टे मध्ये कशाला कान ओढता? चांगले मोडून टाकेल. त्या कार्ट्यानी लिफ्ट वर खाली वर खाली करून माझे ब्लड प्रेशर हाय करून टाकले. अरे अरे तुम्ही थांबताय की नाही सांगा. मी काय म्हणतो जरा ऐकू तरी घ्या, कमाल करताय. अरे हे बघा, अरे तुम्ही काय चावटपणा चालवलाय, वरती काय जाताय, खाली काय जाताय? हा, मला सुद्धा वर जायचे.
होय मग लवकर जा, आम्हाला का त्रास देता? चल ग वर, लवकर जा वर.
बापरे, घरुअण्णा,
खाली वर वर खाली, त्या कार्ट्याचे तंगडे मोडले नाही तर नावाचा घर आणणार. कुठे गेला तो? अरे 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 हरामखोरा, आधी बाहेर ये, आधी बाहेर ये, मालू आधी बाहेर ये, बाहेर ये आधी.
या घारू अण्णाला ना मी एक दिवस बरोबर दाखवतो, लिफ्ट मध्ये बंदच करून ठेवतो आणि लिफ्टच बंद करून बोंबलू तिथे घारू अण्णाला त्या दाखवतो बरोबर. हे का लाईट कशी गेली?
हे काय दिनो, लिफ्ट बंद पडली का काय?
हा हा, लिफ्ट बंद पडली.
बघ ना.
कशी बंद पडेल काय बघ, गेली वर, गेली वर, नाही जात. घंटी, अरे घंटी कशी वाजणार, लाईटच गेली.
बापरे, आता काय करायचं?
बापरे, हैराण केलं या कार्ट्याने. अरे अरे मालू.
हा, घड्याळ चालू आहे. मला वाटलं गेलं की 3:30 वाजले, बोंबला मालू पिक्चर चालू झाला असेल.
तू माझ्याशी एक शब्दही बोलू नकोस, तुझ्यामुळेच लिफ्ट बंद पडली.
मी
सारखं सारखं वर खाली करून लिफ्ट बंद पडेल ना तर काय होईल?
मालू तुला कुठे न्यायच्या लायकीचे नाहीस तू. अगं लिफ्टचं कामच आहे ते खाली वर करणं.
ए दिनू, आता लिफ्ट कधी सुरू होईल रे?
हा तसं काही नाही ग, थोडासा बिघाड असेल ना तर अर्ध्या तासात सुरू होईल.
आणि खूप बिघाड असेल तर?
तर काय मग 2-3 महिने तरी लागतील, वर्ष पण लागेल.
बापरे,
हो हो. अगं मालू तुला माहित नाही, त्या कॉर्पोरेशनची लिफ्ट बंद पडली, त्याला 3 महिने झाले. बोर्ड तसाच आहे, लिफ्ट बंद आहे. आतल्या माणसांचं काय झालं असेल या कल्पनेनं माझ्या अंगावर काटा उभा राहिला. आता रोमांच काहीतरीच तुझ्या अंगाला खुपत नाहीत का काटे?
काहीतरीच चावटपणा करू नकोस. ए दिनू, खरंच आपली इतका वेळ सुटका होणार नाही का रे?
हा आता तसंच काही महत्वाचा यांत्रिक बिघाड असेल तर मग काही सांगता येत नाही बुवा. हा
आणि तसं काही असेल तर काय होईल रे?
काय होणार, ते यंत्र दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणार, तोपर्यंत आपण इथंच राहणार.
आणि यंत्र दुरुस्त झालंच नाही तर?
नाहीतर मग ते हा लिफ्टचे लोखंडी दोर कापून टाकणार.
ए, मग तरी आपली सुटका होईल की नाही?
हा हो ना, कायमची सुटका होईल.
म्हणजे
म्हणजे ते लिफ्टचे दोर कापणार, लिफ्ट वरनं खाली फटा, आपण ठाक खड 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 वर.
किती भयंकर बोलतोस रे, नुसत्या कल्पनेनेच माझ्या अंगावर काटा आलाय.
माझा विश्वास बसत नाही. अगं नुसत्या कल्पनेने अंगावर काटा येईलच कसा? बघू कसा असतो काटा.
तिथेच उभा राहा, तुझा विश्वास नाही बसला तरी चालेल.
हा माले, साक्षात मृत्यू समोर असताना तू माझ्यावर अविश्वास दाखवतेस.
तुला राग आला?
आता माझ्या रागारोगाचा काय उपयोग? सगळं संपणार आहे आता. म्हणे परपुरुषाबरोबर अंधारात 3 तास काढल्यावर काका काय म्हणतील?
आता त्याच परपुरुषाबरोबर गेले 2.25 तास तू आहेस. अगं आतापर्यंत खारू अण्णानं सगळ्या जगात बोंबाबोंब केली असेल. अगं आपल्या सुटकेबद्दल काय प्रयत्न चाललेत असा प्रश्न सरकारला पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षाचे लोक खडसावून विचारत असतील. ह्या प्रश्नात आपण हस्तक्षेप करावा की न करावा अशी कडाक्याची चर्चा युनो मध्ये चालली असेल. You know,
ए, चेष्टा करू नकोस रे, मला वाटतेय नेमके आपण दोघच कसे लिफ्ट मध्ये अडकलो असं काकांनी विचारलं तर?
त्या आईला पुन्हा तुझा काका. जाऊ दे मालू, शेवटच्या क्षणी तरी आपण आपलं वैर विसरला हो. मालू, मगाशी मी तुझ्या काकाला शाप दिला, सॉरी मालू.
आणि मी सुद्धा तुला घुबड म्हणाले, मी सुद्धा सॉरी. हा, जाऊ दे, वाईट वाटून घेऊ नकोस.
मला कशाला वाईट वाटेल, वाईट वाटेल त्या घुबडाला. जाऊ दे, लग्नानंतर तू कुठे मला म्हणणार आहेस खूबड. या जन्मी आपलं लग्न तरी कुठे होणार आहे मालू? या जन्मी हुकलं तर पुढल्या जन्माचा कॉन्ट्रॅक्ट करूया का ग मालू?
मी वचन देते. हात पुढे कर.
मालू,
ए, 4:35 झाली, म्हणजे आपण दोघं चक्क 2 तास 20 मिनिटे या लिफ्ट मध्ये आहोत.
अगं 2 तास 20 मिनिटं म्हणजे काहीच नाही मालू. तुझ्यासाठी 7 जन्म मी या लिफ्ट मध्ये राहायला तयार आहे मालू. हा मालू, अरे लिफ्ट चालू झाली.
लाईट आले.
अरे चल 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 जाऊया. हा अगं लिफ्ट परत खाली जायला लागली. धडा धडा नाही जात, हळूहळू जाते, मग चालेल. कापली की काय? हॅलो दे दे दे. काय काकू?
ये ये राजा ये ये, आता तुला बघून घेतो. ये रे बा.
बरेच जोमकावळे.
अरे लवकर अरे दफंगा चोर, अरे पळाला, पकड. बापरे गेलं. काकाराव आता बसा बोलच, तुमचे सगळे संस्कार पाण्यात गेले.
इथं साईन करा.
हो कर ग, साईन कर, साईन कर, खाली कर, खाली.
Congratulation.
Thank you.